घेणे, इयत्ता चौथी. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मलठण. जाधवांची कन्या, भोसलेंची सून, शिवबाची माता, भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. आमचा जन्म जाधवांच्या घरी झाला तेव्हा आनंदाने दारोदारी रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरण बांधली गेली, हत्तीवरून साखर वाटण्यात आली आणि आमचं नाव जिजाऊ असं ठेवलं. आईच्या इच्छेखातीर आम्ही सहा भाषा शिकलो. आईच्या इच्छेखातीर आम्ही सहा भाषा शिकलो. शिवबाराजे हे आमचे धाकटे रत्न. अतिशय कठीण परिस्थितीवर मात करून आम्ही शिवबाराजे यांना घडविले. अतिशय कठीण परिस्थितीवर मात करून आम्ही शिवबाराजे यांना घडविले. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्याकडे जर कुणी वाकड्या नजरेनं पाहत असेल तर त्यांची गय करू नये, ही शिकवण आम्ही शिवबाराजे यांना दिली. एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती जगाची, मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची, साथ होती आई भवानी व जिजामाताची. जय जिजाऊ, जय शिवराय.